स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं आपण नेहमी ऐकतो आणि उदाहरणही देतो. एक आई आपल्या लेकरासाठी सर्व काही असते, पण नऊ महिने पोटात ठेवून लहानाचा मोठा केलेल्या एका मुलाने आपल्याच जन्मदात्या आईवर बलात्कार केल्याची अत्यंत किळसवाणी आणि आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना अकोला शहरात घडली. अकोला शहरातील जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. जगातील सर्वात पवित्र नाते समजल्या जाणाऱ्या एका आईवर जगातील सर्वात दुष्ट मुलाने बलात्कार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पीडित महिलेचे वय एकोणसाठ असून आरोपीवर दारूच्या प्रभावात असताना हे घृणास्पद कृत्य करण्यात आले. जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या लोकमान्य नगर येथील या घटनेने स्थानिक नागरिकांत धक्का व दहशत निर्माण केली आहे. कॅम्पसमधील नागरिकांनी या घटनेच्या निषेधात आवाज उठवला असून नरभक्षकाला फाशीपेक्षा वाईट शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. जुने शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन लेव्हरकर यांनी तात्काळ कारवाई केली असून घटनेची तक्रार नोंदवून आरोपीला ताब्यात घेतले आहे. न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपीला पंचवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या घटनेमुळे समाजातील सर्वांनाच धक्का बसला आहे आणि अशा घटना रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करणे गरजेचे आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा घटकांविरुद्ध कठोर कारवाई होणे आवश्यक आहे.
पुलिस स्टेशन जूने शहर अंतर्गत एक पीड़ित महिला ने कल कंप्लेंट लिखवाई कि उसके एक अत्यंत नज़दीकी रिश्तेदार ने उसके साथ ज़बरदस्ती किया, उसकी इच्छा के विरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित किया, जो अतिशय शर्मसार घटना है। और जैसे ही उसने यह घटना बताई, वो सीनियर सिटीजन है, जो पीड़ित महिला है, वो उसका नज़दीकी रिश्तेदार ने वो जो कृत्य किया वो अत्यंत घृणास्पद कृत्य किया है, जिसके ऊपर हमने तत्काल एक्शन लेते हुए पुलिस स्टेशन जूने शहर में गुना दाखिल किया है और जो आरोपी है आरोपी को तत्काल गिरफ्तार किया गया है और उनका मेडिकल पीड़िता का मेडिकल भी किया गया है। उसके बाद जैसे ही आरोपी को गिरफ्तार किया, आरोपी का पी सी आर जो है पच्चीस सितंबर तक मिला है। आगे की जांच चालू है।